नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे विशेष वाढदिवसासंदर्भातली. नवीन वर्षात वाढदिवसानिमित्त एक विशेष उपक्रम हाती घेण्यात आला आहे. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर तसेच वाढदिवसाचा वायफळ खर्च न करता संबंधित सर्व खर्च शालेय उपयोगी वस्तूंचे बॅगसह किट तयार करून येवला तालुक्यातील मुखेड परिसरातील प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय किट वाटण्यात येत आहे. मुखेड येथील जिल्हा परिषद सेमी इंग्रजी माध्यमिक शाळा पी एम मॉडेल स्कूल म- मुखेडच्या शाळेत या सध्या वाटण्यात आले आहे. येवला तालुक्यातील एरंडगाव येथील रामदासांना पाबळे यांनी आपला नातू श्रेयस प्रकाश पाबळे याच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेत शालेय शिक्षणाचे किट नातवाच्या हाताने वाटण्याचा मानस होता, तो पूर्ण करण्यात येत असल्याचे श्रेयसचे आजोबा रामदास पाबळे यांनी माध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केले. प्रकाश पाबळे, श्रेयस प्रकाश पाबळे, सोमनाथ प्रकाश पाबळे, श्रीकांत पाबळे, सागर पाबळे, अनिल पवार, प्रकाश पा पाबळे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ, शालेय शैक्षणिक वृंद उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, मुखेड.
प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि माझ्या पाबळे कुटुंबियांच्या वतीनं मी आज मुखेड गावी माझ्या नातवाच्या वाढदिवसानिमित्त मुखेड शाळेला शैक्षणिक साहित्याचं वाटप करत असताना सर्व ग्रामस्थांचं, शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी आपल्या मीडियाचं पण स्वागत करतो की ज्यांनी आम्हाला एवढं मोठं सहकार्य दाखवलं. या सहकार्यातून आम्ही किमान गावागावात मनामनात पोहोचतो, याचं मला खरंच एक अभि अभिमान वाटतो. अशी संधी मला पुढे नातवाच्या वाढदिवसाच्या निमित्त जी काही वाटप करण्याची आली, अशाच नवीन नवीन संधी मिळत राहो आणि मी जनतेची सेवा करत राहो असं.
अ, नमस्कार, मी श्रेयस प्रकाश पाबळे. अ, माझ्या वाढदिवसानिमित्त आणि वाढदिवसानिमित्त मुखेड गटातील संपूर्ण शाळांमध्ये शालेय साहित्य व स्कूल बॅग वाटायचा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही हाती घेतला. एरंडगाव बुद्रुकपासून झालेला चालू झालेला हा प्रवास आज मुखेड गावी इथं आलेला आहे. आत्तापर्यंत आम्ही एकवीस शाळांपर्यंत पोहोचलेलो आहे. अजून माझ्या माहितीनुसार आ- पाच सहा शाळा राहिलेल्या आहेत. अ, लवकर तिथे पण आम्ही पोहोचत आहोत. आणि वाढदिवस तर आहेच, त्याचबरोबर नवीन वर्ष देखील चालू झालं आहे, तर ते सुद्धा एक नवीन निमित्त इथं आम्हाला भेटलेलं आहे आणि सर्वांनी आम्हाला असं सहकार्य करावं हीच माझी विनंती. धन्यवाद.
आमच्या जिल्हा परिषद पी एम श्री शाळा मुखेड या ठिकाणी अ, रामदास अण्णा पाबळे यांचे नातू श्रेयस पाबळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शाळेतील सर्व आमचे विद्यार्थी तीनशे एक विद्यार्थी आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी दप्तर, त्यानंतर अ, पॅड आणि अ, पेन्सिल वगैरे सर्व जे शैक्षणिक साहित्य आहे, सर्व साहित्य त्या ठिकाणी येऊन वाटप केलं. आणि जी मुलांना गरज आहे, आमच्या शा शाळेतील विद्यार्थी हे अ, जवळजवळ गरीब अ, याच्यातून येतात आणि विद्यार्थ्यांना त्याची गरज आहे ते ओळखून अण्णांनी हा उपक्रम आपल्या या संपूर्ण अ, आमच्या केंद्रातील, देशमाने केंद्रातील सर्व शाळांमध्ये राबवलेला आहे. विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला आणि हा उपक्रम खूप स्तुत्य आहे. तरी मी अ, अण्णांचे या ठिकाणी शाळेच्या वतीने आभार मानतो.
श्रेयस दादाचा बर्थडे होता आणि मला दप्तर दिले म्हणून मला खूप आनंद वाटला.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.